शहरात बुधवारी उशिरा पाणी पुरवठा. शहरातील काही भागात बुधवारी उशिरा आणि विस्कळीत पाणी पुरवठा होणार आहे. नागरिकांनी पाणी जपून वापरावे असे आवाहन महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागाने सोमवारी केले. महापारेषण कंपनीच्या मंद्रुप येथील सबस्टेशनच्या देखभाल दुरुस्तीची महत्त्वाची कामे बुधवारी सकाळी दहा ते सायंकाळी सहा या वेळेत होणार आहेत. या वीज शटडाऊनच्या काळात महानगरपालिकेच्या टाकळी येथील पंप हाऊसमधून पाणी उपसा होणार नाही. मनपाच्या थकबाकीदारांसाठी शनिवारी लोकअदालत होणार. महापालिकेने मिळकत कर थकबाकीदारांसाठी शनिवार दिनांक चौदा डिसेंबर रोजी लोकअदालत आयोजित केली आहे. या लोकअदालतीमध्ये सहभागी होणाऱ्या नागरिकांना कर सवलत मिळेल असे उपायुक्त आशिष लोकरे यांनी सांगितले. विमान उड्डाणाचा मुहूर्त समीप, तिकीट विक्रीकडे सोलापूरकरांचे लक्ष. होटगी रोड येथील विमानतळावरून नागरी विमानसेवा सुरू करण्यासाठी तेवीस डिसेंबरचा मुहूर्त विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर जाहीर करण्यात आला होता. मात्र अद्यापही या मार्गावरील तिकीट बुकिंग सुरू झाली नाही. उड्डाणाचा मुहूर्त जवळ आल्याने प्रवाशांना तिकीट बुकिंग सुरू होण्याची प्रतीक्षा लागली आहे. धमकी देणाऱ्यांना भर चौकात नागडं करून मारू, मोहिते पाटलांना वर्षभरात जेलमध्ये टाकू, राम सातपुतेंचं आव्हान. निवडणुकीविरोधात काम केले आणि आता भाजप नेत्याचे पाय धरत आहेत. रणजितसिंह मोहिते पाटील थोडी जरी लाज शिल्लक असेल तरी राजीनामा द्या, गद्दारांना माफी नको हे फडणवीस साहेबांना सांगा. व्हॉट्सअपवर गोष्टी टाकणं बंद करा. राम सातपुते चांगल्या चांगल्यांना घोडा लावून इथेपर्यंत पोहोचलाय. आमच्या कार्यकर्त्याला मारलं, जर आमच्या कार्यकर्त्यांना धमक्या दिल्या तर मी धमकी देणार नाही, भर चौकात नागडं करून मारू, अशी धमकीच भाजपच्या राम सातपुतेंनी मारकडवाडीतील सभेत दिली. गुरुनानक चौक वालचंद कॉलेज परिसरात अतिक्रमणांवर कारवाई. शहरातील गुरुनानक चौक ते कुमठानाका रस्ता परिसर आणि कर्णिकनगर रिक्षा स्टॉप ते वालचंद कॉलेज मार्गाच्या फुटपाथवर आणि रस्त्यावरील अतिक्रमण काढल्याने अखेर रस्त्याने मोकळा श्वास घेतला आहे. यंदा ऊसाला चौतीसशे पंच्याऐंशी रुपयांपर्यंतच भाव. solapur जिल्ह्यातील तेहतीस कारखान्यांचे गाळप सुरू. शेतकरी संघटना म्हणाल्या ऊसाला कोयता लावू देणार नाही. सर्वाधिक साखर कारखान्यांच्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना यंदा केंद्र सरकारने निश्चित केलेल्या चौतीसशे पंच्याऐंशी रुपयांच्या एफ आर पी शिवाय जादा दाम कारखानदारांकडून मिळणार नाही अशी सद्यस्थिती आहे. गाळप हंगाम पंधरा नोव्हेंबरपर्यंत सुरू झालेला असतानाही बहुतेक कारखान्यांनी एफ आर पी शिवाय ऊसाला प्रतिटन किती दर जास्त देणार हे स्पष्ट केलेले नाही. महावितरणच्या कामासाठी बुधवारी आठ तासांचा शटडाऊन घेण्यात येणार आहे. त्यामुळे उजनीतून पाण्याचा उपसा कमी होणार असल्याने शहराला कमी दाबाने पाणीपुरवठा होणार आहे. महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनीस मंद्रुप सबस्टेशनमधील तेहतीस केव्ही ब्रेकर सर्व्हिसिंग ओव्हरहॉलिंग करणे व लाईटची देखभाल दुरुस्तीकरिता बुधवार सकाळी दहा ते संध्याकाळी सहा पर्यंत आठ तासांचा शटडाऊन घेण्यात येणार आहे.
ईव्हीएम विरोधात आंदोलन करणाऱ्या बारा जणांवर गुन्हा. मारकडवाडी तालुका माळशिरस येथील लोकांचे अनुकरण करून गादेगाव तालुका पंढरपूर येथील ईव्हीएम मशीनविषयी आक्षेपार्ह विधान करून जनमानसात प्रशासनाची प्रतिमा मलिन करण्याच्या उद्देशाने बेकायदेशीर जमाव जमवून समाजामध्ये द्वेष पसरविला असल्याचे कारण दाखवून पोलीस प्रशासनाकडून बारा आंदोलनकर्त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कुत्रे मारणाऱ्याला खावी लागेल पाच वर्षे तुरुंगाची हवा. अक्कलकोटमध्ये नोव्हेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात दहा पेक्षा अधिक कुत्र्यांना मारण्यात आले. या प्रकरणी अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल झाला आहे. हा गुन्हा सिद्ध झाल्यास आरोपीस पाच वर्षांसाठी जेलची हवा खावी लागू शकते. भारतीय घटनेत प्राण्यांवर क्रूरता प्रतिबंधक कायदा एकोणीसशे साठ मध्ये वेळोवेळी सुधारणा करण्यात आल्या आहेत. बिहारच्या तरुणाची लॉजमध्ये गळफास घेऊन आत्महत्या. बिहार राज्यातील एका सव्वीस वर्षीय तरुणाने लॉजमध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना रेल्वे स्थानकाजवळील शिवानंद लॉज येथे सोमवारी सकाळच्या सुमारास उघडकीस आली. सरफराज आलम शेख वय सव्वीस, राहणार शेरपूर सौंदा किशनगंज बिहार असे मयत झालेल्या तरुणाचे नाव आहे. सोमवारी सकाळी नऊ वाजता पूर्वी त्याने शिवानंद लॉजमधील रूम नंबर अकरा येथे छताच्या लोखंडी अँगलला ट्राय टॉवेलच्या साहाय्याने गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आला. मयत सरफराज शेख हा चार डिसेंबर रोजी लॉजमध्ये एकटा राहण्यास आला होता.